दोन म्हातारे मित्र बोलत असतात आणि म्हणतात, अरे काय, एक म्हातारा दुसऱ्या म्हाताऱ्याला सांगतो, अरे काय सांगू तुला म्हणतो, काल म्हणतो देव प्रसन्न झाले मला म्हणतो. आणि देव प्रसन्न झाले म्हणाले की आता तुझं वय झालंय आणि वयानुसार तुला आता बिमारी द्यावा लागणार आहे मला, काय पण कर, परंतु तू आजपर्यंत माझी एवढी भक्ती केलेली आहेस की तुझ्या भक्तीवर प्रसन्न होऊन मी तुला चॉईस देतो. दोन बिमाऱ्या सांगतो, दोन्हीपैकी एक बिमारी तुला निवडायची आहे. आणि मग काय निवडलास तू? नाही, मी काय केलं की तुझ्याशी चर्चा करावं म्हणून देवाला एक दिवसाचा वेळ मागून घेतलाय, उद्या परत देव आले की मी त्यांना सांगणार आहे, मग तू सांग आता मला कोणती बिमारी निवडू. दुसरा मित्र म्हणला, मग बिमाऱ्या कोणत्या, चॉईस काय दिला तुला? तो म्हणतो की देवानं म्हणलं एक तर तुझी स्मरणशक्ती जाईल, नाहीतर मग हातपाय थरथर कापते. कोणती बिमारी घ्यावर ह्या वयामध्ये म्हणतो, हातपाय कापले तर कसं होईल आणि स्मरणशक्ती गेली तर कसं होईल. मित्र हुशार होता म्हाताऱ्याचा, तो म्हणला येड्या म्हणला हातपाय थरथर कापते ती घे बिमारी म्हणला. मग कसं काय? अबे स्मरणशक्ती गेल्यावर बाटली कुठं ठेवली ते कळणारच नाही ना म्हणला. हा थरथर कापायची घेतला तर थोडंसं सांडली तरी चालते म्हणला, पण स्मरणशक्ती गेल्यावर कुठे ठेवली तेच ध्यानात राहणार नाही तुझ्या म्हणला, म्हणून थरथर कापायची घे.